नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे, जे जालना जिल्ह्यामध्ये आहे. आणि आपण या मंडीचे दर दिवशीचे काय भाव चालू राहतात, या मंडीचे रोजचे भाव आपण दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि याला आपला सपोर्ट पण मित्रांनो चांगला येत आहे. लवकरच आपले 10K subscriber पण पूर्ण होणार आहे. त्याकरता आपलं जास्तीत जास्त शेअर करा चला मित्रांनो. आपण नवीन असाल तर लाईक करा चला, आणि प्रत्येकानं लाईक करणे जरुरी आहे मित्रांनो. आणि शेअर करत राहा, प्रत्येक शेतकरी मित्रापर्यंत शेअर करत राहा, जेणेकरून प्रत्येकाला या मंडीची दर दिवशीची अपडेट भेटत राहील. मित्रांनो, आज ची तारीख बघा, आता आजची जी तारीख आहे 9 ऑगस्ट 2025 आणि सध्या 4:30 वाजलेले आहे. आणि सध्या 4:30 वाजता या मंडीचे काय भाव आहे आपण व्यापाऱ्याशी चर्चा करू, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि 10 ते 15 दिवसापासून मार्केटमध्ये समजा आपल्या भागामध्ये पाऊस नव्हता. सध्या म्हणजे कालपासून सुरुवात झालेली आहे, रात्रीपासून हळूहळू म्हणजे झिमझिम पाऊस का असत नाही, पण सध्या सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर जाणून घेऊया आजचे 4:30 वाजेचे काय भाव आहे, व्यापाऱ्याशी चर्चा करू आपण. तर आपण आलेलो बघा धोंडीराम शेठ यांच्या काट्यावर आणि सध्या त्यांच्याकडून आपण भाव जाणून घेऊया. तर शेठ, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बघा आता आवक कशी आहे आता 4:30 वाजेला?
आवक सध्या कमी आहे आता सध्या तर.
कमी आहे,
रक्षाबंधन आवक कमी आहे.
आवक कमी. बरं, काय वाटतं बरं, अशीच आवक राहील संध्याकाळपर्यंत वाढू शकते आजच्या
नाही नाही, आज आवक वाढणार नाही, कारण 12 वाजेपर्यंत पाऊस, ते 12 वाजेपासून सुरुवात आहे आणि रक्षाबंधन पण आहे. आज आवक वाढणार नाही.
नशेमध्ये? बरं, स्टार्टिंगमध्ये काय भाव ओपन झाले होते आज आपले बाजार?
आज 42 झाले, आता 43 42 असं चालू आहे.
43-42 चालू आहे. काय वाटतं बरं आजचा अंदाज का काही थोडंफार अजून
नाही, बाजार टिकतील, कमी होणार नाही, जास्त होणार नाही आज.
टिकतील? कारण आवकनुसार सध्याची आवक.
आवक कमी आहे, लोडिंग बाहेरची थोडीफार कमी होईल आज, पण मग लोकल मंड्याला माल जाईल आज.
बरं, बांगला वगैरे आज शक्यता आहे का जाण्याची आज थोडंफार?
हां, जाईल, थोडेफार जाईल.
म्हणजे माल वल्ला वगैरे होतो त्यामुळं बाहेरचे लोडिंग होत नाही
नाही, माल काही वल्ला पण आहे, वल्ला लोकल मंडीला जाईल आणि कोरडा पण माल चांगला येईल.
थोडा पण माल जेमतेम आज 43 रुपये आपण खरेदी चालू आहे.
43 रुपये खरेदी चालू आहे आता.
अजून समजा माल इथून असंच आवक राहिली तर काही आशंका वाटते का बरं, वाढू शकते का अजून?
नाही, आवक जर कमी झाली तर वाढू शकते.
बरं, आता जे शेतकरी थांबलेले आहे ते का माल का नाही देत बरं, काय कारण असेल आता?
त्याला एक 4500ची अपेक्षा आहे.
45ची अपेक्षा आहे, असं वाटतंय का अजून भाव वाढू शकता म्हणून?
नाही वाटत तर नाही.
नाही का?
नाही.
बरं, अजून इथून समजा आपल्या जिथं माल सुरू आहे आता सध्या, तर आपले जे लोडिंग बाहेर जाते तिथपर्यंत तिकडचे कसे मार्केट आता सध्या तेजी आहे का मागणी आहे आपल्याला, कसे मंदी आहे?
नाही नाही, तिकडं मंदी आहे. UP 40 रुपये, बांगलादेश 51-52च्या वर विकू राहिली नाही. आपला कलकत्ता पण तसंच आहे. आपल्या हिशोबानं मंदी बाजार इथं 35 रुपयाच्या वर नाही पाहिजे होते.
बरं, आपल्या पिंपळगाव महाराष्ट्र सोडून अजून इतर ठिकाणी कुठल्या ठिकाणीपासून माल सुरू आहे अजून जे मंडे चालू झालेले आहे?
म्हणजे मिरची उत्पादनाला का नंदुरबार पण चालू आहे.
हा, उत्पादनचं आता नंदुरबार चालू आहे.
हां,
म्हणजे आता हे एकदम 15 ते 20 दिवसा अगोदर 70 रुपये 85 रुपयापर्यंत मिरची गेलेली होती. एकदम खाली येण्याचं काय कारण बरं?
नाही, आवक पण जास्त वाढली आता आणि बाहेर ठिकाणी आवक जास्त झाल्यामुळे बाजार कमी होऊन गेले.
अच्छा, बाजार कमी होईल. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, आपण अजून एक आधी शेतकरीची पण प्रतिक्रिया घेऊ का त्यांना या आजच्या भावाबद्दल काय वाटतंय. दादा, आपलं नाव काय?
संजय दामुंदे,
संजय दामे. कुठलचे आपण?
माळेगाव.
माळेगावचे. की मिरची आहे आपल्याकडं?
हां,
कोणती मिरची लावलेली आपण?
लालपरी साहेबा.
किती लावलेली आहे?
1 एकर.
1 एकर. बरं, कशी कंडिशन मालाची सध्या?
आता काही एवढी खास नाही झाली चालेल नाही.
नाही का? मग किती किती तोडे झाले बरं आतापर्यंत?
तिसरा तोडा होऊन गेला, चौथा लागेल समजा.
तिसरा तोडा झालेला आहे सध्या. आता माल कमी निघताय का?
हा, माल कमी नाही.
काय कारण बरं आता सध्या पावसामुळं का काय असू शकतं बरं?
नाही, ते ब्लॅक थ्रिप्समुळं थोडं कमी.
थ्रिप्स पण.
हां
आणि पावसाचं काय वाटतं बरं, पावसाचा परिणाम वाटतंय का काही?
हां, मग पाणी पाहिलं मग कमीच आहे ना.
कमीच आहे. बरं, आजचे जे भाव चालू आहे 42-43 रुपये, काय वाटतं बरं एक शेतकरी असताना आपल्याला समाधानकारक भाव वाटत काय?
हा, मग आता समाधानकारक 30 रुपये दिली बा, वाढ थोडंसं हे झालं.
थोडंसं वाढ झाली, कारण एक 7-8 दिवसा अगोदर एकदम कमी होती.
हां.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, काय झालेलं आहे, एकदा 7 ते 8 दिवसा अगोदर एकदम 30 ते 32 रुपयापर्यंत पण मिरची गेलेली आहे. तर सध्या आज थोडीशी का होत नाही, पण बाजारामध्ये आज तेजी आपल्याला जाणवते मित्रांनो. तर त्यामुळे थोडंसं शेतकरीला पण असं वाटतं का अजून 1-2 रुपयाची आशा आहे. सध्या आता जे माल आहे सध्या मार्केटमध्ये जरा थांबलेला आहे. काही ठिकाणी 42-43 रुपयापर्यंत मिरची सध्या घेण्यात येते, पण शेतकऱ्याला अजून 1-2 रुपयाची आशा असे वाटते. सांगू शकत नाही, कारण काय होतं आज जी मंडीची आवक आहे ती आवक पण मित्रांनो कमी आहे आज, कारण रक्षाबंधन असल्यामुळं आवकमध्ये पण परिणाम पडलेला आहे. तर मित्रांनो, आपण बाकीचे पण मालाचे जे भाव बघूया आजचे. जी शिमला मिरची आपली ती आज एक 20 रुपयापासून तर 28 रुपयापर्यंत पण घेण्यात आलेली आहे. काही सुपर शिमला असेल तर 30 रुपयापर्यंत, यांनी म्हणजे 15 ते 28-30 रुपयापर्यंत सध्या शिमला घेण्यात येते मालाची क्वालिटी बघून मित्रांनो. आणि पिकाडोर, त्यानंतर पिकाडोरचे जे भाव आहे मित्रांनो आज एक 10 रुपयापासून 18 रुपयापर्यंत पिकाडोर गेलेली आहे मालाच्या क्वालिटीनुसार मित्रांनो. आणि जी बलराम मिरची आहे ती बलरामचे जे भाव आहे मित्रांनो आज 20 रुपयापासून तर 15 ते 20 रुपये आणि काही ठिकाणी 25 रुपये पण घेण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो ज्वेलरीचे जे स्टार्टिंगचे बाजार होते, ज्यावेळेस 3:30 वाजता बाजार ओपन झाले होते त्या टायमाला 32 रुपये 33 रुपये पण घेण्यात आली. आता थोडंसं वाढ झालेली आहे, 38 रुपयापर्यंत बळीराम गेलेली आहे. म्हणजे ज्वेलरी 32 रुपयापासून 38 रुपयापर्यंत गेलेली मित्रांनो. त्यानंतर आरमार मिरची मित्रांनो आज आरमारचे जे भाव आहे 36 ते 38 रुपये आरमार सध्या घेण्यात येते. आणि जे G4 आहे आताच आपल्या शेठशी विचारलं, सध्याचे जे बाजार आहे हे 42-43 रुपये चालू आहे मित्रांनो. बाजार दाखवताना आपण 4:30 वाजेचे बाजार आहे, 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणवू शकते, शेवटी मार्केट आहे मित्रांनो. आणि एक ठिकाणी वाल आलेला होता, वाल आज 15 ते 20 रुपये गेलेला आहे. आणि पोपट घेवडा मित्रांनो, त्यानंतर 30 रुपये, काही ठिकाणी 28 रुपये, 28 ते 30 रुपये पोपट घेवडा गेलेला आहे. गोबीचे भाव आज 12 ते 16 रुपये मंडीमध्ये घेण्यात आलेले आहे. आणि एक ठिकाणी भेंडी होती मित्रांनो, ते भेंडीचे पण आपण भाव बघितले, 15 रुपयापर्यंत भेंडी गेलेली मित्रांनो. तर सध्या जे भाव दाखवताना मित्रांनो आपण हे 4:30 वाजेचे भाव आहे. सध्या मार्केटमध्ये 42-43 रुपये G4 घेण्यात येते. सध्या मार्केट सुरू हळूहळू सुरू आहे, पण काही शेतकरी अजून पण थांबलेले आहे, जे त्यांना 1-2 रुपये अशी अजून आशा वाटते मित्रांनो. तर मित्रांनो, असेच रोज अपडेट बघण्याकरता या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपला चॅनल लवकरच 10K सबस्क्रायबरपर्यंत जाण्याच्या मार्गावर आहे. तर आपला प्रयत्न जरूर करा मित्रांनो. तर उद्या पुन्हा भेटूया. जसे पण या मंडीचे भाव ओपन होतात आपल्याला माहिती देण्याचा आपण प्रयत्न करूया. तर तोपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर लाईक जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.